नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. काही तक्रारी आहेत, परत काही चांगल्याही गोष्टी आहेत, सल्ले आहेत, हे देण्याचा प्रयत्न आहे आज. तक्रारी या आहेत की आपण कधी एक येणार, एक होणार आहोत. आपण आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींबद्दल ज्या काही आपण ज्या भावनेने बघतो तर ती भावना कधी बदलणार आहे, ती नजर कधी बदलणार आहे, या प्रश्नाचं मला उत्तर हवं आहे सगळ्यांच्याकडून. जे कोणी माझा आज व्हिडिओ बघतायत त्यांच्या सगळ्यांच्याकडून मला हा या प्रश्नाचं उत्तर हवं आहे. कारण आपण फक्त म्हणत असतो की इतरांकडून आपल्याला मान सन्मान हवा आहे, इतरांकडून आपल्याला इज्जत दिली जात नाही आहे किंवा आपल्यावरती अन्याय होतोय वगैरे वगैरे आपण म्हणतोय. अन्याय होतोय म्हणजे आपण आता शाळेपासून जाऊया, म्हणजे शाळेत शिकणारा दिव्यांग विद्यार्थी असेल, कॉलेजमध्ये किंवा एखाद्या ग्रामपंचायतीत न्याय मागण्यासाठी गेलेला दिव्यांग असू दे किंवा तहसीलदार कार्यालयात गेलेला असू दे किंवा कलेक्टर ऑफिसमध्ये गेलेला असू दे किंवा महामंडळामध्ये गेलेला असू दे, कुठेही अगदी कुठेही नोकरीच्या ठिकाणी जरी असू दे तर तिथे दिव्यांगांवरती अन्याय हा असा होतच राहणार आहे. कोपर्यंत होत राहणार आहे जोपर्यंत आपण एकत्रित येणार नाहीत. आणि ज्या वेळेला त्या एखाद्या शाळेमध्ये एखाद्या दिव्यांग विद्यार्थ्यावरती अन्याय होत असतो, आपण त्या तो अन्याय उघड्या डोळ्याने म्हणू शकता किंवा जोपर्यंत आपण बघत राहू त्याच्या ब सोबत आपण उभं उभा राहणार नाही तोपर्यंत आपल्यावरती अन्याय होतच राहणार आहे. त्यामुळे आपण का कधीपासून उभं राहायला सोबत उभं राहायला प्रयत्न करणार आहोत किंवा उभं राहणार आहोत याही प्रश्नाचं मला उत्तर मिळालं पाहिजे. आणि आपण फक्त अपेक्षा ठेवायच्या की इतरांनी आपल्याला मान सन्मान दिला पाहिजे, तेच आम्हाला मान सन्मान का देत नाहीत, का हे करत नाहीत, आमचा सत्कार का करत नाहीत, आमचा आदर का करत नाहीत. अरे आपण जोपर्यंत आपल्या दिव्यांग व्यक्तींचा किंवा दिव्यांग मित्रमैत्रिणींचा आपण जर मान सन्मान करणार नसू तर आपण त्यांच्याकडून मान सन्मान मिळावा अशी अपेक्षा का करतोय? जोपर्यंत आपण आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना मान सन्मान देणार नाही तोपर्यंत तो बाकीचा जो काही समाज आहे तर तो आपल्याला का मान सन्मान देईल? आणि जर ज्या दिवशी आपण आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना मान सन्मान द्यायला लागू, इज्जत करू लागू किंवा त्यांचे पाय खाली खेचणार नाही, त्यांचा रस्ता भटकवणार नाही, त्यांना डिमोटिवेट करणार नाही किंवा त्यांना आपल्या घरातल्याच व्यक्तीप्रमाणे मानणार नाही, तोपर्यंत आपल्याला ते तर का आपल्या घरातले मानतील? ज्या दिवशी एक प्रयत्न करून बघा, ज्या दिवशी आपण आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना चांगली भावनेने चांगल्या भावनेने बघू किंवा चांगल्या नजरेने बघू आणि मान सन्मान देऊ, त्यांना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देऊ किंवा त्यांना मोटिवेशन देण्याचा प्रयत्न करू, त्या दिवशी हा समाज जो आहे ना तो आपल्यालाही मोटिवेट करायला येतो, आपला आपल्यालाही पुढे जाण्यासाठी फोर्स करतो किंवा पुढे घेऊन जातो सोबत. त्यामुळे माझी कळकळीची विनंती असेल की सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे किंवा एखादा जर दिव्यांग व्यक्ती पुढे जात असेल, एखादा व्यक्ती जर सक्सेस मिळवत असेल तर त्याला सक्सेस अजून जास्ती कसं मिळवशील याच्यासाठी मार्गदर्शन करा किंवा याच्यासाठी प्रोत्साहन दे दिलं पाहिजे. कारण मी हा विषय सांगतोय कारण आज तारीख आहे तीन डिसेंबर दोन हजार चोवीस. हा माहीत आहे वेळ झाला आहे खूप, सकाळपासून व्हिडिओ बनवायला हवा होता पण थोडे माझे एक्झाम्स होत्या किंवा आहेत किंवा आणि अडचणी होत्या, त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवता आला नाही, पण तरीही माझ्या भावना या आता रात्री मी व्यक्त करतोय. तर तर आज तीन डिसेंबर म्हणजे जागतिक दिव्यांग दिन. जागतिक दिव्यांग दिन साजरा झाला नाही म्हणून खूप जणांची ओरड आहे की आमच्या कॉलेजमध्ये, आमच्या शाळेमध्ये किंवा आम्ही जिथे कामाला जातो तिथं आम्हाला साधं कोणी विशही केलेलं नाही आहे, म्हणजे शुभेच्छाही दिलेल्या नाहीत की जागतिक दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा वगैरे म्हणून. अरे का देतील तुम्हाला ते? तुम्ही दिव्यांग आहात, तुम्ही कुठल्या दिव्यांग मित्रमैत्रिणीला फोन करून शुभेच्छा दिलात का? तुम्ही कुठल्या दिव्यांग मित्रमैत्रिणीला फोन करून बोललात का किंवा भेटून बोललात का जागतिक दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा म्हणून? तर तुम्हाला का देतील ते बाकीचे समाजाचे ज्यातील लोक? तर ज्यावेळेला आपण आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना स शुभेच्छा देऊ किंवा मान सन्मान देऊ त्यावेळेला ते देतील ना. मग अपेक्षा कशाला करताय? जर आपणच इज्जत आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना देत नाही तर त्या शाळेमध्ये, त्या कॉलेजमध्ये किंवा त्या कार्यालयामध्ये मग आपल्याला का ते लोकांनी आपल्याला गिफ्ट द्यावं किंवा आपल्याबद्दल चार शब्द बोलावे, आपल्याला एखादा फु फूल द्यावं किंवा चार शब्द गोड बोलावे अशा अपेक्षा का ठेवताय? जर आपल्याकडूनच चार शब्द आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणीबद्दल चांगले येणार नसतील आपल्या मनातून किंवा सन्मान दिला जाणार नसेल तर आपण दुसऱ्यांच्याकडून अपेक्षा काय करतोय? ह्या अपेक्षा कदापिही मान्य नाही आहेत. जर आपण एखाद्याच्या अपेक्षेला पूर्ण उतरत नसू तर इतरांच्याकडून ही अपेक्षा ठेवणे व्यर्थ आहे, हे लक्षात घ्या. जोपर्यंत आपण एकत्र येत नाही किंवा आपण आपल्या ज्या काय आपल्या मनातील भावना आहेत किंवा फे जे काही बघायची नजर आहे आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणीकडे तर ती बदलत नाही तोपर्यंत आपण एकत्रित येणार नाही आणि आपल्याला या समाजाकडून मान सन्मान मिळणार नाही, ही मी खात्रीशीर एक हजार एक टक्के सांगू शकतो. ज्यावेळेला आपण आपल्या दिव्यांगांना, दिव्यांग मित्रमैत्रिणींना मान सन्मान देऊ त्यावेळेला आपोआपच बाकीचा समाज ही मान सन्मान द्यायला सुरू करेल. तरीही तरी सगळ्यांना, सगळ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना जागतिक दिव्यांग दिनाच्या म्हणजे तीन डिसेंबर दोन हजार चोवीसच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या वर्षापेक्षा येणारे पुढील वर्ष असेल किंवा त्याच्या पुढचे अनेक वर्ष असतील हे खूप सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे जावोत सगळ्या दिव्यांगांना. आणि पा बा यामागे कोणताही त्रास झाला असेल तो त्रास हा कमी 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 जास्तीत जास्त फास्ट कमी होत जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तो जे काही बघायची नजर असेल किंवा ज्या काही आपल्या अडचणी आहेत त्या ईश्वर लवकरात लवकर सोडवो आणि आपल्याला एक मान सन्मान मिळो आणि असेच जागतिक दिव्यांग दिन अनेक अनेक साजरे होत राहोत ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.